आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा रामराम घेवा, असं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं. आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारे पहिले व्यक्ती कोणी असतील किंवा सरकार असेल, ते होते जगद्गुरू संत तुकाराम महाराज. त्या काळामध्ये मोठा दुष्काळ पडला होता आणि त्यांनी त्या काळी कर्जमाफी केली होती, कारण त्यांच्या वडिलांचा सावकारीचा बिझनेस होता आणि त्यांनी त्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले होते. पण आता ह्याच संत तुकाराम महाराजांचे जे वंशज आहेत, अकरावे वंशज, हरिभक्त परायण, प्रवचनकार, कीर्तनकार आणि विख्यात शिवव्याख्याते शिरीष महाराज मोरे यांनी आज त्यांचं जीवन संपवले. का संपवले? तर एकंदरीत त्यांनी ज्या काय सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत, त्या सुसाईड नोट चार प्रकारच्या लिहून ठेवल्यात आणि त्यामध्ये एकंदरीत असं दिसतंय का आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केली. बत्तीस लाख रुपये त्यांच्यावरती कर्ज आहे, कर्जाचा डोंगर झालेला आहे, तो कर्जाचा डोंगर ते फेडू शकत नाही अशी त्यांची भावना झाली आणि त्यातून त्यांनी हे जीवन संपवले. पण ही खूप मोठी शोकांतिका आहे का ज्या माणसाने महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्यांच्याच वंशजाला आज कर्जामुळेच जीवन संपावं लागते. यापेक्षा मोठी शोकांतिका काहीच होऊ शकत नाही. आपण फक्त एकच करू शकतो का परमेश्वर या महाराजांच्या मृत आत्म्यास शांती देवो, एवढंच आपण करू शकतो.